नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सर्व विद्यार्थ्यांची अशी मागणी होती की सरळ सेवेच्या परीक्षा ह्या एम पी एस सी मार्फत घेण्यात याव्यात आणि ती मागणी आता मान्य करण्यात आली आहे. माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत एक मोठी घोषणा केलेली आहे की सरळ सेवेच्या गट क च्या सर्व परीक्षा ह्या एम पी एस सी मार्फत घेण्यात येणार आहेत. तर मग माननीय फडणवीस साहेब विधानसभेत काय म्हणाले हे त्यांच्याच तोंडून ऐका.
म्हणजे आता परीक्षा केंद्रावर कोण लोक राहतील हे त्यांना सकाळीच कळेल, त्याच्या आधी त्यांना कळणार नाही. दुसरं, जसं आपण इलेक्शनमध्ये त्या ठिकाणी ऑब्झर्वर ठेवतो तसं उपजिल्हाधिकारी लेवलचे अधिकारी हे सगळ्या परीक्षांना त्या ठिकाणी ऑब्झर्वर म्हणून आपण पाठवतो की त्यांनी जाऊन त्याचं ऑब्झर्वेशन हे केलं पाहिजे. आणि तिसरं महत्वाचं हे आहे की परवाच आपल्या या ठिकाणी कॅबिनेटने एक निर्णय केलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे गट क च्या ज्या जागा आहेत या गट क च्या जागाही टप्प्याटप्प्याने पुढच्या सहा महिन्यामध्ये या सगळ्या जागा गट क च्या याही आपण एम पी एस सी कडे वर्ग करतोय. याचीही परीक्षा आता एम पी एस सी घेणार आहे. त्यामुळे या संदर्भात आता जी काही लोकांची मागणी होती की एम पी एस सी ने करावं तोही आपण विषय केलेला आहे. त्याला सहा आठ महिने याकरता म्हटलेलं आहे कारण एम पी एस सी ला बरीच तयारी त्याकरता करावी लागणार आहे, पण एम पी एस सी ने हे मान्य केलं आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही हे करायला तयार आहोत आणि त्यानुसार राज्य सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. फडणवीस साहेबांच्या या निर्णयाबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.